किशोर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी तळेगावकरांनी जे तळेगाव चाकण रोड जे खड्डे पडलेले त्याच्या संदर्भात आंदोलन केले, तर नक्की काय आपण प्रतिक्रिया द्याल?
आता प्रतिक्रिया तशा तर संतप्तच आहेत, पण याला वाचा फोडण्यासाठी आमचे तळेगावकर बंधू, आमचे नितीनजी पाकटकर सर असतील, मिलिंदजी अच्युत असतील, मुन्नाभाई मोरे असतील, अजून आमचे अरुण माने असतील, कल्पेशजी भगत असतील आणि नितीन जांभळे असतील व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी जे आमरण उपोषणाचा आज सुरुवात केलेली आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी समस्त तळेगावकर नागरिकांच्या वतीनं मी या ठिकाणी उपस्थित आहे. आज तळेगावमध्ये जर कुठलं ज्वलंत प्रश्न असेल तर हा तळेगाव चाकण रस्ता. आपणा सर्वांना माहिती आहे की तळेगाव चाकण रस्ता हा या तळेगावचा म्हणजे एक जीवनदायिनी म्हणलं तरी चालेल, कारण ह्या रस्त्यावरून अनेक वाहनं, MIDC असेल, तुमचे बाकीचे क्षेत्रामधील म्हणजे शेतकरी असतील, येथूनच अनेक म्हणजे नगर, औरंगाबाद या ठिकाणी जाणारी येणारी लोकं असतील, मोठे वर्दळीचा विषय असतो. परंतु आज शासनाचं या रस्त्याकडे अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे आणि खेदानं म्हणावं असं वाटतं की हे आपल्या तळेगाव चाकण MIDCसाठी भूषणावं नाही आहे, कारण आज या रस्त्यावरनं अनेक नामांकित कंपन्याचे अधिकारी वर्ग जात असतात, येत असतात. त्याचप्रमाणे तळेगावमध्ये शिक्षणासाठी येणारे अनेक विद्यार्थी या रोडवरनं येत जात असतात. आज तळेगावमध्ये अनेक नामांकित महाविद्यालये झालेली आहेत. चाकणपासनं, पुण्यापासनं सुद्धा अनेक विद्यार्थी या ठिकाणी येत जात असतात या रोडवरनं. या रोडवर आत्तापर्यंत 100पेक्षा जास्त नागरिकांचे हकनाक बळी गेलेले आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार म्हणजे हे PWDवाले अधिकारी लोक आहेत. त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्याशिवाय हे अधिकारी लोक सुधारणार नाही. आज त्यांच्याकडे गेलं तर ते काय थातूर मातूर उत्तरं देतात की हा राष्ट्रीय महामार्ग झालेला आहे, परंतु राष्ट्रीय महामार्ग हा आत्ता झालेला आहे, ह्याच्या आधी तर राज्य महामार्ग होता आणि राज्य महामार्ग असताना यांचे हात कुणी धरले होते का हा रस्ता रुंदीकरणासाठी? आज आपल्याला आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा 2 महिन्यापूर्वी चाकण चौकामध्ये पहाटे 6 वाजता आले होते. त्याच्यानंतर तरी परिस्थिती बदलल, काहीतरी निर्णय होईल अशी सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा होती. परंतु माननीय अजितदादा गेले 25 वर्ष झालं या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, परंतु आज आमचा हा तळेगाव चाकण रस्त्याचा प्रश्न अजिबात सुटलेला नाही आहे. कोणत्या नेत्याचे बंगले वाचवण्यासाठी या रस्त्याचं रुंदीकरण होत नाही आहे. तुम्हाला रुंदीकरण करायचं नसेल तर नाशिक शहराप्रमाणे आज तळेगाव पासनं म्हणजे जुन्या मुंबई हायवेपासनं जर तुम्ही उड्डाणपूल केला तर निश्चितच ह्याच्यावरतून MIDCच्या गाड्या असतील व बाहेर जाणारी वाहतूक असेल ही सर्व उड्डाणपुलावरून बाहेर जाईल. मार्ग अनेक आहेत, फक्त इच्छाशक्ती दिसत नाही आहे असं या ठिकाणी मला खेदाने सांगावंसं वाटते. आणि हे जर आज तुम्ही जर पाहिलं तर तळेगाव चाकण रस्ता म्हणजे आज ठेकेदारांना आणि सत्ताधाऱ्यांना आणि त्याचप्रमाणे या अधिकाऱ्यांना हे सराव कुरण झालेलं आहे. आज दरवर्षी नेहमीची येतो पावसाळा, नेहमीची पडतात खड्डे आणि नेहमीची पडतात त्याच्यात निविदा आणि त्याच्यावरचे खर्च. आज साईड पट्ट्यावरती सुद्धा गेल्या 25 वर्षात जवळपास 100 कोटीच्या वरती जास्त खर्च पडलेला आहे. मग हा 100 कोटी रुपये खर्च गेला कुठं? आज रस्त्याची डागडुजी नाही आहे, रस्त्याच्या साईड पट्ट्या नाही आहेत आणि विशेष म्हणजे ह्याच्यातनं हे ठेकेदारांची पोटं भरायची कामं करतात, नागरिकांचं काही घेणं देणं नाही आहे. आणि ह्या वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावरती होती आहे या रस्त्यावरती. MIDCच्या कंपन्या सुटल्यानंतर अनेक साहेब लोक इथून जात येत असतात, परंतु त्यांना जाण्यासाठी पुण्याला किंवा तुमच्या वाकड साईडला जाण्यासाठी सुद्धा या अधिकाऱ्यांना, या साहेब लोकांना जवळपास 2 ते 3 तास लागतात या MIDCतनं बाहेर पडायला. मग ही वस्तुस्थिती जर सुधारली नाही तर आपल्या इथल्या MIDCतल्या अनेक कंपन्या इथून निघून जातील अशी भीती निर्माण झालेली आहे. अनेक अधिकारी वर्ग या ठिकाणी कंपन्यांमध्ये काम करायला नको म्हणतात. ह्याचा फटका ह्या मावळ तालुक्याला, पुणे जिल्ह्याला निश्चितच बसेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटते. आणि जर शासनाने हे जर रस्ता रुंदीकरण, मग ते राष्ट्रीय महामार्ग म्हणून करा नाही तर राज्य महामार्ग म्हणून करा, परंतु ह्या जर लवकरात लवकर तुम्ही जर ह्याच्यावरती उत्तर शोधलं नाही तर निश्चितच जनता रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
ओके.